श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रोटीन पावडर आणि बोर्नव्हिटा किंवा याला तुम्ही चॉकलेट पावडर देखील म्हणू शकता. अगदी मोजक्याच वस्तूंपासून ही आपण प्रोटीन पावडर बनवणार आहोत. हिला टेस्ट खूप छान लागते. रोज सकाळी दुधामध्ये 2 चमचे तुम्ही प्रोटीन पावडर घेऊ शकता आणि ही जी चॉकलेट पावडर आहे ती आहे मुलांसाठी. तर चला आपण झटपट इथे प्रोटीन पावडरची रेसिपी बघूयात. मी इथे 1 वाटी मखाणे घेतले आहेत आणि हे मखाणे भाजून घेणार आहेत. इतर वेळेस देखील मुलांना याप्रमाणे तुपामध्ये जर मखाणे भाजून दिले तर ते देखील मुलांच्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे मखाणे नक्की खायला हवेत. याच्यामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, त्याच्यामुळे मखाणे हे नेहमीच आपल्या आहारामध्ये असायला पाहिजे. स्लो फ्लेमवरती इथे मी मखाणे भाजून घेतलेले आहेत. हे लगेच नरम पडतात, त्याच्यामुळे यांना व्यवस्थित स्लो फ्लेमवरती 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला मखाण्यांचा कलर चेंज झालेला दिसत असेल. बघा आता मखाणे मी भाजून घेतलेले आहेत. हे मखाणे असे देखील खूप छान लागतात. मखाणे भाजून झाले की आपण पुढची वस्तू याच्यामध्ये टाकूयात. आता मखाणे काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता टाकलेले आहेत 1 वाटी बदाम. बदाम देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. एकदम स्लो फ्लेमवरती ह्या वस्तू भाजायच्या म्हणजे त्या एकदम क्रिस्पी होतात आणि त्यांचा जो नरम पडलेला आतील ओलसरपणा असतो तो जातो. आता बदाम देखील मी भाजून घेतलेला आहे. तुम्हाला बदामचा देखील कलर चेंज झालेला दिसत असेल. आता इथे पुढे मी टाकलेले आहेत खरबूजच्या बिया. 2 ते 3 चमचे किंवा अर्धी वाटी खरबूजच्या बिया मी घेतलेल्या आहेत. मला इथे सूर्यफूलच्या बिया वापरायच्या होत्या, पण मला सूर्यफूलच्या बिया भेटल्या नाहीत. तुमच्याकडे जर सूर्यफूलच्या बिया असतील तर तुम्ही त्या वापरू शकता. या बिया देखील खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. या बियांपेक्षा सूर्यफूलच्या बियांमध्ये जास्त प्रोटीन असतं, त्याच्यामुळे त्याच बिया जर वापरल्या तर ते देखील आरोग्याला खूप फायदेशीर असतं. आता इथे मी अर्धीच वाटी जवस घेतलेला आहे आणि जवस देखील स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. हे जवस असं जर पाण्यामध्ये भिजवून खाल्लं तर खूप चिवट असं होतं किंवा चिकट लागतं, त्याच्यामुळे असं पावडर याची बनवून जर खाल्ली किंवा चटणी बनवून खाल्ली तर हे खूप चांगलं असतं. बघा ज्याप्रमाणे लाह्या फुटतात त्याप्रमाणे या जवसाच्या बिया फुटतात. इथे तुम्हाला थोडासा तडतड असा आवाज येत असेल. या भाजल्यानंतर यांची चव खूप छान लागते. आता या देखील स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. बघा यांची पण लगेच अशी जर हाताने चुरगळलं तर लगेच त्याची पावडर बनते, कारण त्या एकदम आता भाजल्यानंतर क्रिस्पी झालेल्या आहेत. आता हे सगळं सामान इथे मी थंड करून घेणार आहे. बघा सगळं हाताने असं चुरून बघायचं, एकदम क्रिस्पी झालेलं आहे. हे जवस आणि मखाणे एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि आता हे थंड झालं की आता आपण याची पावडर बनवणार आहोत.
हे 200 रुपयांचं मी मखाण्यांचं पॅकेट आणलं होतं. 250 ग्रॅम मखाणे याच्यामध्ये होते आणि याची किंमत होती 200. त्या पॅकेटवरती त्याची किंमत 300 रुपये दिलेली आहे, पण मी 200 रुपयांना हे मखाणे विकत घेतले होते. मुलांना मी नेहमीच असे मखाणे भाजून देत असते किंवा अशी पावडर करून देत असते. आता इथे हे सगळं मिक्सरमध्ये टाकायचं आणि दळून घ्यायचं आहे. मिक्सर एकदमच चालू ठेवायचं नाही, चालू बंद चालू बंद असं करून ही पावडर दळून घ्यायची, नाहीतर जे बदाम आहेत त्यांना तेल सुटण्याची शक्यता असते. आता हे मी दळून घेतलेलं आहे. बघा, अशी पावडर याची तयार झालेली आहे. एकदम आपण जी रेडीमेड प्रोटीन पावडर आणतो त्याप्रमाणे ही पावडर बनते. बघा, थोडीशी जाडसर अशी पावडर असते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तिला गाळून घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये याला टेस्ट येण्यासाठी आपण आणखीन एक कॅल्शियमयुक्त वस्तू टाकणार आहोत, ती म्हणजे गुळाची पावडर. माझ्याकडे घरामध्ये नेहमी अशी गुळाची पावडर मी ठेवलेली असते. मी गुळाचा चहा देखील कधी कधी पिते. आता इथे याला चव येण्यासाठी साखरेच्या ऐवजी गूळ वापरायचा, म्हणजे ते जास्त हेल्दी होईल. आता इथे 4 ते 5 चमचे मी गूळ टाकून घेणार आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे गुळाची पावडर इथे टाकून घ्यायची आहे. मी 4 ते 5 चमचे इथे गूळ पावडर टाकून घेतलेली आहे. इथे गूळ पावडरच टाकायची, नाहीतर जर गूळ टाकला तर त्याचा एक गोळा तयार होईल आणि तुम्हाला नंतर या प्रोटीन पावडरचे लाडू बांधायला लागतील. जर तुम्हाला लाडू करायचे असतील तर तुम्ही चिकट गूळ याच्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. गूळ थोडासा कापून घ्यायचा, पण इथे मला पावडर बनवायची होती म्हणून मी गूळ पावडर वापरलेली आहे. आता इथे गूळ टाकून मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं मिक्सरला फिरवलं की बघा याप्रमाणे ही पावडर तयार होते. खूप टेस्ट याची छान लागते. तुम्ही नक्की ही पावडर घरी बनवून बघा आणि ते देखील घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासूनच. तुम्हाला जर वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे नाचणी देखील भाजून टाकू शकता, कारण नाचणी देखील आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. आता ही पावडर मी काढून घेणार आहे आणि थंड करून तिला आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची, म्हणजे रोज सकाळी आपण दुधामध्ये घेऊ शकतो किंवा जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा आपण खाऊ शकतो. मी याप्रमाणे एका कंटेनरमध्ये ही पावडर थंड करून भरून घेत असते. ही पावडर थंड करूनच भरायची, नाहीतर गरमीमुळे त्याला मॉइश्चर लागण्याची शक्यता आहे आणि ही पावडर लगेच मग खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे थंड करायची आणि नंतरच कंटेनरमध्ये तिला भरायचं. आता ही पावडर तयार झालेली आहे. आता आपण मुलांची फेवरेट चॉकलेट पावडर बघूयात. तर याच पावडरमध्ये मी फक्त 2 चमचे कोको पावडर टाकून तिला दळून घेतलेला आहे. माझ्याकडे बनवलेली होती त्याच्यामुळे मी दुसरी बनवलेली नाही. तर फक्त जी आपण प्रोटीन पावडर बनवली तिच्यामध्ये 2 चमचे कोको पावडर टाकायची आणि मुलांची चॉकलेट पावडर किंवा बोर्नव्हिटा इथे तयार आहे. सेम टू सेम बोर्नव्हिटासारखीच ही पावडर लागते. फक्त याच्यामध्ये मुलांना गूळ आवडत नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही साखरेचा वापर करू शकता. बघा, एकदम बोर्नव्हिटासारखी ही चॉकलेटची पावडर तयार आहे आणि ही आहे आपली प्रोटीन पावडर. तुम्हाला चॉकलेटची पावडर आवडत असेल तर ती जास्त करून ठेवू शकता किंवा याप्रमाणे गुळाची करून ठेवू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये दूध पावडर थोडीशी टाकू शकता, व्हॅनिलाचा फ्लेवर टाकू शकता, ते आपल्यावर आहे. आता इथे तुम्हाला वाटलं असेल गॅसवरच का शूटिंग चालू आहे, तर इथे मुलांसाठी ब्राउनी होत आहे. मला चॉकलेट अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी मला फक्त साधी प्रोटीन पावडर बनवलेली आहे. तर इथे माझ्या प्रोटीन पावडर बनवून रेडी आहेत. आता या थंड झाल्या की मी यांना झाकण लावून ठेवून देणार आहे. तर तुम्हाला या प्रोटीन पावडरचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही देखील या प्रोटीन पावडर नक्की ट्राय करा. ही प्रोटीन पावडर आपल्या गुडघ्यासाठी, आपल्या शरीरांसाठी, आपल्या केसांसाठी आणि आपल्या हाडांसाठी खूप गरजेची असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.